नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पीकविमा नुकसान भरपाईची रक्कम एकतीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पीकविमा संदर्भात महत्त्वाची अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नुकसान पीकविमा नुकसान भरपाईची रक्कम एकतीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती काय आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पीकविमा नुकसान भरपाईस पात्र परंतु पीकविमा कंपनीने नाकारलेल्या दाव्याची रक्कम एकतीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश कृषी मंत्री माननीय श्री धनंजय मुंडे यांनी बुलढाणा जिल्ह्यातील पीकविमा नुकसान भरपाईबाबत लोकप्रतिनिधीच्या आग्रहाखातर संपन्न झालेल्या ऑनलाईन बैठकीत दिल्याने बुलढाणा जिल्ह्यातील सहा लाख शेतक शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ होणार आहे. यामध्ये चिखली विधानसभा मतदारसंघातील एकोणसत्तर हजार शेतकऱ्यांना सदोतीस कोटी रुपयाची पीकविमा नुकसान भरपाई मिळणार असून त्यासाठी आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी केलेल्या सातत्याच्या पाठपुराव्याला अखेर यश आले आहे. चिखली विधानसभा मतदारसंघातील चिखली तालुक्यातील खरीप हंगामातील सव्वीस हजार पंधरा तर रब्बी हंगामातील आठ हजार सातशे शहाऐंशी तर बुलढाणा तालुक्यातील खरीप हंगामातील बावीस हजार नऊशे सत्तेचाळीस चौऱ्याहत्तर तर रब्बी हंगामातील एक हजार एकशे तेरा शेतकऱ्यांनी तक्रारी करूनही पीक विमा कंपनीने त्यांना नुकसान भरपाई दिली नव्हती. त्यामुळे दोनही तालुक्यातील खरीप हंगामात अठ्ठेचाळीस हजार नऊशे सत्त्याऐंशी व रब्बी हंगामातील अठरा हजार आठशे नव्याण्णव तक्रार करते हे शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहिले. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी यासाठी विधिमंडळाच्या अधिवेशनात या विधिमंडळाच्या अधिवेशनात तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे पत्र देऊन बैठक आयोजित करण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगाने मागील महिन्यात चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कृषी मंत्री यांच्या दालनात बैठक पार पडली होती आणि त्याच बैठकीत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पंधरा दिवसात याबाबत चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना दिले होते. त्यानुसार जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी पीक विमा कंपनीने अठरा टक्के व्याजाच्या परताव्यासह नुकसान भरपाई द्यावी असा अहवाल शासनास सादर केला होता. आमदार सौ श्वेताताई महाले यांनी पाटील यांच्या प्रयत्नाने आणि धनंजय मुंडे यांच्या यांनी दिलेल्या या निर्देशामुळे चिखली आणि बुलढाणा तालुक्यातील सदुसष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी तक्रारकर्त्या शेतकऱ्यांना सदोतीस कोटी रुपयाची रक्कम ही एकतीस ऑगस्टच्या आत जमा होणार असल्याने खरीप हंगामाच्या या पिकाच्या संगोपनासाठी आर्थिक मदत मिळणार आहे. या बैठकीत केंद्रीय आयुषमंत्री प्रतापराव जाधव, आमदार doctor Rajendra Shingne, doctor Sanjay Kute, doctor Sanjay Raymulkar, advocate Akash Phudkar, Rajesh Ekade, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी ढगे, कृषी विभागाचे उच्चस्तरीय अधिकारी तथा भारतीय कृषी पीक विमा कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम ही एकतीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.